नमस्कार मंडळी, मी नारायण सुभाष थोरे, कमी खर्चाची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण या हळद पिकाविषयी माहिती घेणार आहोत, माहिती देणार आहोत की आपण आतापर्यंत याला काय केलंय, पाणी कसं दिलं, फवारणी कशा घेतल्या व कोणतं औषध वापरलं ते आपल्याला सांगतो. तर हळद बघा, अगोदर हळद दाखवा. हे दाखवा. तर या मिरच्याला आपण आतापर्यंत चार पाच पाणी दिले, तर त्या पाण्यासोबत आपण डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांचे डी के सी औषधी सगळ्या सोडत असतो. आणि एका पाण्याला डी के सी औषध सोडतो आणि दुसऱ्या पाण्याला आपण जे ताक आणि अंडा हे जे खत तयार केलेलं आहे तर ते सोडत असतो. ते सोडत असताना आपल्याला एक वेळेस ताक आणि अंडीचं द्रावण सोडायचं आणि दुसऱ्या वेळेस दुसऱ्या पाण्याला डॉक्टर कृष्णाचंद्रा साहेब यांचे मदर कल्चर जे आहे ते सोडत असतो. तर आपण एकही पाणी बिना औषधीचं दिलेलं नाही आणि पाणी पण आपण हळदीला एवढं काही जास्त नाही, हळदीला पाणी आपण थोडं कमी प्रमाणात दिलेलं आहे. जास्त पाणी दिल्यामुळं काय होतं की हे असं पिवळेपणा येतो, त्याच्यामुळे आपण हळदीला होईन तितकं पाणी कमीच घेतलेलं आहे. इकडे दाखव, कट कर. तर ह्या हळदीची उंची सध्या पहा इतकी आहे. इकडे दाखव ना मग, हे पहा माझ्या इतकी गळ्या इतकी हळद झालेली आहे.
आणि याला पाणी जरा कमी प्रमाणातच द्यायचं. जास्त पाणी दिल्यानं काय होतं की वापसेवर जमीन येत नसल्यामुळं थोडा पिवळेपणा येतो, त्याच्यामुळं पाणी कमीच द्यायचं थोडं. आणि हे मिरची पहा, मिरची आणि हळद दोन्ही पिकं असताना सुद्धा आपली हळद चांगली जमलेली. आपण याच्यावर गेल्या वेळेसचा फवारा, पहिला फवारा आपण इकोफंगी बी, एन पी के आणि एन डब्ल्यू डी सी कवचचा घेतला होता. आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी आपण दुसरी फवारणी घेतली होती, तर ती एन डब्ल्यू डी सी कवच आणि दसपर्णी अर्क हे जे आपण बनवलं होतं ते घेतलं होतं. आणि आता पुन्हा तिसरी फवारणी आपण एक केलेली आहे, ती इकोफंगी बी आणि एन डब्ल्यू डी सी कवच आणि एन पी के या घटकाची केलेली. पण या फवारणीमध्ये आपण कल्चर जे ते अर्धच वापरलेलं आहे, पन्नास टक्के. कारण डॉक्टर साहेब म्हणले तसं की सात दिवसाचं जर असलं कल्चर तर आपल्याला शंभर टक्के घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण घेऊन त्याच्यात पाणी न मिसळता फवारायचं आहे. आणि सात दिवसाच्या जास्त जर झाले तर आपल्याला ते निम्म्यावर आणायचे. तर आपल्याला जवळजवळ तेरा चौदा दिवस झाले ते कल्चर तयार करून. त्याच्यामुळं आपण काय केलं की अर्ध इकोफंगी एन पी के हे घेतलं आणि त्याच्यात अर्धी टाकी पाणी घेऊन फवारणी केलेली. तर त्या फवारणीचा सुद्धा आपल्याला चांगला रिझल्ट आलेला आहे. आपण पूर्ण सुद्धा कल्चर वापरू शकतो, पण सात दिवसाच्या नंतर झाल्या जास्त जर झाले तर त्याच्यामध्ये काय होतं, जे बॅक्टेरिया आहेत त्या बॅक्टेरियाची वाढ होती आणि वाढ झाल्यामुळं काय होतं की जास्त बॅक्टेरिया तयार होतात. जास्त बॅक्टेरिया तयार झाल्यामुळंच आपल्याला काय होतं की कमी द्रावण वापरावं लागतं. म्हणून त्याच्यामुळं आपण डॉक्टर साहेबांच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, त्या हिशोबातच आपण निम्म्यावर निम्म पाणी घेतलं होतं आणि निम्म हे घेतलं कल्चर. तर ती सुद्धा फवारणी चांगली झालेली आहे. आणि आता याच्यानंतर आपण ताक आणि अंडी याच्या द्रावणाची फवारणी घेणार आहोत. त्याचा पण वास उग्र वास असल्यामुळं दुसरे किडीला नकारात्मक किडीचा पासून आपल्याला संरक्षण मिळतं आणि आपलं त्याचा फायदा होतो. तर असं आणि पाणी कमी प्रमाणात ठेवायचं आहे हळदीला. जास्त पाणी दिल्यामुळं हळद पिवळी पडणं, तिच्यावर करपा येणं हे होतं. पण करपा तर तसा येणारच नाही आपल्या याच्यावर, कारण आपण पूर्ण सुरुवातीपासूनच डी के सी प्रोडक्ट वापरतो. डी के सी प्रोडक्ट वापरल्यामुळे करपा, मुळकूच हे काही येत नाही. त्याचं कारण मायक्रोरायझा, ट्रायकोडर्मा हे पूर्ण कल्चर जर आपण सुरुवातीपासून सोडले तर त्याचा फायदा होतो. तर या हळदीला आता पहा जवळजवळ एकशे सत्तर दिवस झालेले आहेत पहा, एकशे सत्तर ते एकशे ऐंशी, एकशे ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे हा. आपला दीड एकरचा प्लॉट आहे आणि दीड एकरच्या प्लॉटमध्ये आपण मिरची घेतलेली आणि तिकडचा जो दीड एकरचा प्लॉट आहे तो त्या प्लॉटमध्ये आपण अं, मिरची घेतलेली नाहीये, नुसता नुसती हळदच आहे. इकडे दाखव याची उंची, याची उंची बघा, बरोबर माझ्या गळ्याला आहे. आणि ह्याच स्टेजला हळद पाहिजे. जास्त उंच बी असली तर काय होतं, जास्त दडपा होतो पहा. दडपण झाल्यामुळे हवा खेळती राहत नाही आणि हवा खेळती राहत न राहिल्यामुळं माल पोषण होण्यास थोडं कमी माल लागतो. हे अशा प्रकारची आपली हळद आहे आणि असं नियोजन आहे बा. तर पुढे पुढे बघा, असा आहे हिरवेगार आहे हळदी, त्याच्यावर कोणताही रोग नाही. आणि आता आपण दोन चार दिवसाला ताक आणि अंडीपासून जे द्रावण तयार केलेलं आहे ते फवारणार आहे. ते सुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून फवारणी करताना दाखवणार आहोत.
तर आपण या याच्यामध्ये डॉक्टर साहेबाचे जे निविष्ठा वापरलेल्या आहेत त्या जर कुणाला वापरायच्या असेल असेल तर त्या आपला मागचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मागवण्यात घे मागून घ्याव्यात. आणि मागितल्याच्या नंतर जर कोणाला काही अडचण जर आली तर व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलंच आहे कल्चर कसे बनवायचे काय, तर ते सुद्धा पाहून घ्यावे. तर मी पण वापरतो, तुम्ही पण वापरा. डॉक्टर साहेबाचे आहे साथ, करू खर्चावरती मात. तर आपण खर्चावर कशी मात करा करणार आहोत याच्यावरच आपले व्हिडिओ राहणार आहेत आणि तेच दाखवणार आहोत. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.